मोतसावंगा, रामगाव येथे मकर उत्सव साजरा. गावाजवळील धरणात विसर्जन. 2 दिवस पारंपरिक बाया म्हटल्या जातात. मकर उत्सवात गावक्यांची मोठी गर्दी. मंगरुळपीर तालुक्यातील येणाऱ्या मोतसावंगा, रामगाव या गावी मकर उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. दिनांक 30 जुलै रोजी सायंकाळी श्री मकर देवतेचे पूजन व आरती करून गावाजवळील धरणात पवित्र पाण्यात विसर्जन करण्यात आले. 5 पिढ्यापासून निसर्ग पूजा गावातील श्री नारायण देवराव करवते हे करत होते. मागच्या वर्षी त्यांच्या निधनानंतर श्री बालाजी देवराव करवते व देविदास देवराव करवते, विठ्ठल नारायण करवते या भाविकांच्या व गावक्यांच्या मदतीने मकर देवतेची स्थापना करण्यात येते. तब्बल 2 दिवस चालणाऱ्या या उत्सवात गावातील भाविकांकडून पारंपरिक बारी म्हटल्या जाते. गावातील प्रत्येक घरून 5 किंवा जास्त नारले फोडून प्रसाद करून उधळतात. मकर डोक्यावर घेणाऱ्या भाविकांच्या समोर नतमस्तक होऊन मकर डोक्यावर घेणाऱ्या पुजारी त्यांना ओलांडतो. त्याला पायरी पडणे असे म्हणतात. आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतात अशी येथील भाविकांची आख्यायिका आहे आणि तसेच भाविकांकडून मकर देवतेचे पूजन व आरती करण्यात येते. मकर उत्सव पाहण्यासाठी यावेळी गावातील भाविकांची मोठी उपस्थिती असते. प्रतिनिधी News 24 aapki awaz.